चल माय बाई, लवकर पोहे बनवून घेतो. आता ते लोक जातील तर काही नाश्ते मास्ते करून चालले जातील लग्नाची तारीख काढायला. चल माय, पटपट करतो, नाही तर म्हणतील की काही खात नाही, तसंच जातो आम्ही. लेकराईले भुका लागल्या, लेकराई नाश्ते करून घेतील.
माय बाई ओ दीपा, नाश्ता बनवायला बसली का लगे तू? काय बनवली ते नाश्त्यामध्ये?
ताई, पोहे बनवतो ना.
हो का, बनवतो का? दे ना, काही कापकूप करून देतो ना. हां, कांदा मंदा काही चिरचार करून देतो, दे ना.
नाही नाही बाई, केलं ना मी ना सरळ चिरचार केलं. बस बस, आता तडका दिला की पोहे बनले.
माय बाई, किती कामाची आहे हो तू. तू तर माई वाटी नाही पावरेली बाई ना. हां, पोही बनवायला बसली लगे.
हो बाई, तुम्ही कामात नाही होता ना, मग मी ना म्हटलं तुम्हाला काय ले म्हणून मीच बनवतो.
काय म्हणली, लवकर बनव, माणसं चालले, नाही तर ते काही नाश्ता बिस्ता नाही करतील, तसेच निघतील, म्हणतील की आम्ही रस्त्यानं काही खाऊन घेऊ हॉटेलमध्ये, काही समोसा कचोरी काही. माय जेठ बी आलेला आहे, त्याच्यासाठी बी बनवशील, त्याला बी आणशील एक प्लेट.
हो बाई, आणतो ना, सरेल आणतो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही घरातलं सांभाळा फक्त.
हो ना बाई, लस टेन्शन आहे मामा ग.
असतेच टेन्शन, पोरीचं लग्न असलं की असतेच.
माय अजून लग्न कुठं, माय लग्न तर राहिलंच अजून, फक्त आता लग्नाची तारीख काढायला चालले तेवढं टेन्शन आहे मामा ग.
असते ना माय, पोरीच्या मायच्या मागच टेन्शन असते.
हा पाय, मी काय म्हणतो, पटपट बनवू. हां, त्यांना दे ना, कांदा बिंदा चिरचार करून देतो ना मी.
नाही ना बाई, राहू द्या ना, करतो ना मी, सर सर करतो मी. काय चिरचार करायला कोणता टाईम लागते? कढईमध्ये तेल टाकलं आणि इकडे कांदा मिरच्या चिरचार केला, टाकले की टाकले पोहे. काय पोहे बनवायला काय कोणते फार मंतर लागते?
हो बाई ना, कामात तर लय हुशार आहे तू, हात नाही पकडत म्हटलं कोणी कामात नाही.
हो बाई, स्वयंपाक वयंपाक हे मला काही भारी नाही वाटत, भातच बनवतो मी.
हो बाई ना, स्वयंपाकात तर लय हुशार आहेस तू.
सुमित्रा, आम्ही निघतो म्हटलं, उशीर उरला आम्हाला.
माय बाई वा, पाय निघतो म्हणते का नाही. थांब, मी पाहते त्याला, थांबवतो थोडं आणि तू बनव पटपट.
हो बाई, थांबा थांबा, भातच बनवतो मी, बस 5 मिनिटात बनवून आणतो.
हो हो, बनव तू लवकर.
अरे आत्माराम भाऊ, तुम्ही कसे काय आले?
माय बाई वा, आत्माराम कसा काय लावा?
काय झालं बाई, तुम्ही ना बोलवलं तर म्हणते ना भाऊले?
बोलतो तुम्ही ना, पण ते म्हणे ना आज ओव्हर टाईम आहे म्हणे त्याचा, म्हणे आज बी जाते म्हणे तो ड्युटीवर, म्हणून बाई मी ना काही लक्ष नाही दिलं, मला काय माहिती येईन म्हणून. म्हटलं त्याच्या बायकोनं सांगितलं का नाही सांगितलं त्याला? हा आला माहिती.
कसा काय आला तू? बाईनं बोलवलं होतं ना मला, पण या अवदसानं सांगितलं नव्हतं ना मला, सांगितलं नव्हतं. बम पिटलं इले बम. हे आहे ना बदमास माघरची बाई, हे आहे ना बदमास.
राहू द्या ना पप्पा, आता इथंही बेइज्जती करता का माईवाली? काय माही बाई, हे आली वाटते, संगीता बी आली आणि आत्माराम बी आला आणि काहीतरी भांडणं झालं वाटते या दोघांचे. काय झालं काय नाही, मी पाहतो काय मॅटर आहे तर. तू बनव लवकर पोहे.
हो बाई, बनवतो. माय बाई वा, हे संगीता कशी काय आली? नाही येत म्हणे ना, कशी काय आली? पहिलेच आली असती तर आम्हाला काय यायला लागलं असतं. मोठी ड्रामेबाज बाई आहे बाप्पा, मोठी ड्रामेबाज आहे. चल माय बाई, मी पोहे बनवतो, नाही तर हे बिना नाश्त्याचेच निघून जातील लोक.
काऊन रे भाऊ, तू तर म्हणे येत नाही म्हणे, मला वाटलं तू नाही उराला बाप्पा, म्हणून मी आलो. मी कधी म्हटलं रे बा मी नाही येत म्हणून? वहिनीनं म्हटलं होतं. मीनच म्हटलं ना अवदसानं बम काढली मी ना घरी बम काढली. सांग ना तुला तोंडानं, हा सांग ना, तुला सांगितलं होतं का मला? हा भांडण लावतो का तू आमच्या भाऊ बहिणामध्ये? सांगतं का कांडू तुला आता?
उद्या बाप्पा, आता नका मारू, मारलं मल्ले मारलं, आता नका मारू. हो हो, माझीच गलती होती.
मला तर काही समजून नाही राहिलं बा, या भाऊ बहिणींचं काय मॅटर आहे समजून नाही राहिलं. हा आता येईलच बरं होतो. सुमित्रा, ओ सुमित्रा, ये लवकर, तो आत्माराम आला आणि ती बाई आली बा, ये लवकर इकडे, ताईचे भांडणं उराले, ये लवकर.
नाही बाई हो, यायचे कोण भांडणं उराले रे बाप्पा आता? काय झालं? आली आली. काय झालं रे भाऊ, काऊन भांडण करू आले बाप्पा तुम्ही?
काही काही नाही, हिनं मला सांगितलंच नाही की तुझा फोन आला होता म्हणून. आपल्या आनंदीच्या लग्नाची तारीख काढायला जायचं आहे हे काहीच नाही सांगितलं हिनं मला, काहीच नाही सांगितलं. इले वाटलं की कामावरच गेला पाहिजे हा, यानं याचेवाले नातेवाईक गीतेवाईक सर सोडून दिले पाहिजे, फक्त कामावरच गेला पाहिजे. हां, हिनं मला त्या कामाच्या चक्करमध्ये पैशाच्या चक्करमध्ये सांगितलं नाही, हिनं मला सांगितलं नाही. आपल्या भाऊ बहिणीमध्ये फूट पाडायचं काम करू राहिली हे. सांग वा, सांग, तुला मला सांगितलं होतं का सांग बाई. तुला काय वाटीन, काय वाटीन तुले की मला माहीत होतं जसं आणि मला यायचं होतं आहे ना, असं झालं असतं ना.
हो बाई, माझीच गलती आहे, मी ना सांगितलं नव्हतं यायले. माहीत आहे रे मला, माहीत आहे. माझ्या भावावर माझा काय एवढा भरोसा नाही आहे का? हां, तुले का माहीत नाही, मला का माहीत नाही आहे का तू कसा आहेस तर? गोष्ट मला पहिलेच माहीत होती, पण मी ना सांगितली नाही तुले. म्हटलं काय तुमच्यामध्ये भांडण लावा बाप्पा. आईचा फोन आला तर मी आईले बी नाही सांगितलं, काहीच नाही सांगितलं बा. मी माहीत होतं तुमच्या दोघांचे भांडणं होती म्हणून म्हणून मी काही सांगितलं नाही. माय बाई, इनं नाही सांगितलं तर मग कोणा सांगितलं त्या बुडीले? बुडीनं का मनानंच लावलं का? काय माहीत कोणा सांगितलं आणि कोणा नाही तर.
वा भांडणं नका करू, नका करू भांडणं, निघायचं आहे आम्हाला. हां, उशीर उडाला. बापू चला, कुठं जायचं आहे? मी बी येतो, चला चल चला. आता आले तुम्ही, तुम्ही चला चला, पण लवकर निघा बा इथून, उशीर उराला आपल्याला, ते लोक वाट पाहतील आपली.
पहा आता त्या दीपानं पोहे बनवले ना, पोहे खाऊन जा ना.
बाई आता टाईम नाही आहे पोहे खायचा, आता टाईम नाही आहे, आता आम्ही निघतो. नाही हो बाई, आम्हाला निघू दे, तेही लोक वाट पाहत असेल आमची. आणि जर आम्हाला भुका लागल्यास तर आम्ही काही समोसा कचोरी काही खाऊन घेऊ म्हणत नाही. हां, आता जा लागीन बसस्टँडवर जा लागीन, ST लागते का नाही लागत, किती टाईम लागते काय नाही, उशीर होऊन ना. हो बाई, उशीर उराला, निघतो आम्ही.
बाप्पा इतके मोठे पोहे बनवले ते कोण खातीन मग, खाईन मग आता? आम्ही खाऊ का बाप्पा एवढं मोठं? हां,
खाऊन घेसान, आज स्वयंपाक नका करू, आज दिवसभर तेच खा.
काही बोलतं का रे बाप्पा?
आता आम्हाला विचारलं का तुम्ही ना पोहे बनवायच्या वेळेस? आता खाल्ली असते, पण आता टाइमपास झाला, आता नाही नाही नाही, आता निघतो आम्ही. चला चला बाप्पू, दादा चल, चला भाऊ. हो हो चला चला सुमित्रा, निघतो आम्ही.
अरे बाप्पा तुम्ही खातच नाही म्हणते तर काय करावं आता?
हा बाय, मी चाललो आता, आनंदीच्या लग्नाची तारीख काढायची आम्हाला, आम्ही चाललो, तू इथंच थांब आणि बाईला मदत गिदत कर. हां, काय म्हटलं मी ना?
हो हो ना बाप्पा, हो ना, किती वेळा हो हो म्हणून तुम्हाला.
चला ना, उठा ना बाप्पू, काय बसेल आहे, चला ना. हो हो चल चल.
गेले बाप्पा हे लोक, पोहे बी नाही खाल्ले ना. आता एवढं ढोंग नंबर पोहे आहेत ते आम्हालाच खा लागेन आता. बाई माफ करून द्या मला, मी ना तुम्हाला जाणूनच म्हटलं होतं की ते येतील नाही, त्याला टाईम नाही आहे असं तसं मी जाणूनच म्हटलं होतं. माफ करून द्या मला, मी त्याला नव्हतं सांगितलं की बाईचा फोन आला म्हणून. तुला काय वाटते हो, मला काय माहीत नाही? हां, सर माहीत आहे मला, सर माहीत होतं, पण मी काही बोलली नाही. म्हटलं काय भांडणं लावा तुमच्यामध्ये, तुमची काही मजबुरी असेल. आला होता ना चंद्रभान आला होता, मग राहू द्यायला पाहिजे होतं. नाही नाही बाप्पा, तुमच्या भावाला माहीत पडलं, तुमचा भाऊ राहते का, किती मारलं माहीत आहे ना मला, लय मारलं. पण त्याला कोण सांगितलं मग फोन आला म्हणून? त्या बाईने सांगितलं. काय आईनं सांगितलं? आईले तर मी काही सांगितलं नाही बा. आईले कसं माहीत पडलं मग? माहीत नाही बा कोणा सांगितलं आणि कोणा नाही तर. जाऊ दे आता, असे नाराज नको होऊ. काही नाही, काही नाही होत, असं होतच असते. जाऊ दे, चल बरं पोहे गिहे खाऊन घेऊ. चल पोहे बनवले. नाश्ता करून आली का तू? नाही नाही, नाश्ता नाही केला. का रात्रीच आमचे लय भांडणं झाले. जाऊ दे जाऊ दे, होत असते नवरा बायकोमध्ये. चल पोहे खाऊन घेऊ आपण. हो बाई. नाही बाई, या मोहिनीनं कामं केले का नाही केले माय, समोरच्या अंगणात रांगोळी टाकली का नाही टाकली, स्वयंपाक पाणी काय करू आली काय नाही काहीच माहीत नाही मला. ते पाहुणे येतीलच आता थोड्या वेळात. काय करू आली काय माहिती बावडट बी.
मला तर काही समजून नाही राहिलं बाप्पा, काय करून काय नाही तर. काहीच नाही झाले माझे कामं अजून, काहीच नाही झाले. आणि आता तिकून बोलीन आता मला, काही तुले कामं करताय नाही येत नसं तसं. पण कधी मी एवढ्या लोकांचा स्वयंपाक बनवला नाही आहे ना, म्हणून मला काही समजून नाही राहिलं कसं करून काय करू. तर एकदमच मावर कामं येऊन पडले आता पुरे. फक्त वरण भाताचा कुकर लावला, भाजी बी राहिलेली आहे, पोळ्या बी राहिलेल्या आहे, सर्वच राहिलेलं आहे. आत्यानं काही सांगितलंही नाही किती लोकं येणार आहे का काही का काही. तरी बी 10-15 लोकांचा स्वयंपाक करा लागेल ना. मला तर काही करताही येत नाही. हां, घरातल्या लोकांचा असतं कसा बसा स्वयंपाक करतो, काही सुचू नाही राहिलं मला. एवढा मोठ्या लोकांचा स्वयंपाक कसा बनवू आता मी एकटी? कोणी मदत करायला बी नाही आहे माईवाली. आता करू तर काय करू?
काय झालं वहिनी, तुम्ही एकट्याच कोण बडबड करू राहिला?
काही नाही रोहिणी, मला तर खूपच टेन्शन आलं बाप्पा, खूप टेन्शन आलं.
कायचं टेन्शन आलं वहिनी तुम्हाला?
अरे बघा ना आता किती मोठा स्वयंपाक बनवायचा आहे. मी कधीच एवढा स्वयंपाक नाही बनवलेला आहे. मला काही समजून नाही राहिलं, पूर्ण कामं राहिलेले आहे मायवाले, स्वयंपाक राहिलेला आहे. फक्त वरण भाताचा कुकर झालेला आहे, काहीच कामं नाही झालेले, पूर्ण कामं राहिलेले आहे. कणिक चुरायची आहे, पोळ्या टाकायच्या आहे, सर्व कामं राहिलेले आहे. मी कसा स्वयंपाक करू आता? मला तर एक तर बरोबर स्वयंपाक बी बनवता येत नाही. आता एवढा मोठा स्वयंपाक कसा बनवू मी? तोच विचार करत होती.
अरे वहिनी, एवढीशी गोष्ट मी मदत करतो ना तुम्हाला. हे माझी मैत्रीण आहे, आम्ही दोघीजणी मदत करू लागतो ना स्वयंपाकाला. काय त्याच्यात काय एवढं टेन्शन घेऊ राहिलं तुम्ही? तुम्ही ना तर पहिलेच आवाज देऊन द्यायला पाहिजे होता मला.
आत्यानं मना करेल होतं ना तुमची मदत घ्यायला.
ते आईच्या बोलण्यावर काय जाता तुम्ही? आता एवढा मोठा स्वयंपाक आहे तर तुम्ही काय एकट्या बनवशाल का? हां, एकट्याच्या बच्चं काम आहे का एवढं बनवणं? एक तर तुम्हाला बरोबर स्वयंपाक बी करता येत नाही, कामं नाही सुचत तुम्हाला, आणि काय मी बनवू लागतो तुम्हाला, ते तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हो हो वहिनी, आम्ही बनवू लागतो ना, टेन्शन नका घेऊ. काय करायचं आहे सांगा मला, मी कणिक चोरून देऊ.
तुम्ही भाजीचं कापकूप करा आणि मसाला काढून द्या, मी भाजी बनवतो आणि मग आम्ही दोघंजणी पोळ्या टाकून घेतो. काय त्याच्यात नाही, बस झालं.
पण आत्यानं पाहिलं तर आता बोलीन नाही का?
नाही काय बोली का 2-3 जणांचा स्वयंपाक बनवायचा आहे का? हां, चांगला 15-20 लोकांचा स्वयंपाक बनवायचा आहे, तुमच्या एकटीच्यानं होणार आहे का एवढं? काही बोलणं नाही रा. काहीची फिकर नका करू तुम्ही, मी बोलतो आई संग.
ठीक आहे रोहिणी.
मोहिनी, ओ मोहिनी,
आता आत्या कशासाठी आवाज देत आहे?
मोहिनी जा जा तुम्ही पा आई काय म्हणून राहिली तर आम्ही करतो इकडे, आम्ही सांभाळून घेतो पुरं, जा तुम्ही.
जाऊ का मी? सांभाळसान का तुम्ही?
अरे हो वहिनी, आम्ही सांभाळतो ना. आई काय म्हणते पा तुम्ही जा.
ठीक आहे.
वहिनी बी ना लवकरच नर्वस होते, बातच घेऊन जातात त्या.
अगं वहिनीनं कधी एवढं काम करून पाहिलेलं नाही आहे ना, म्हणून वहिनीला तसं वाटते. त्यांना वाटलं एवढा मोठा स्वयंपाक बनवायचा आहे आणि कसं बनवू काय करू, टेन्शन होऊन गेलं त्याईले.
मला सांगितलं नाही ना, मला एक आवाज नाही दिला. आवाज दिला तर मी येतो मदत करायला त्याची.
जाऊ दे आता, गोष्टी नको करू. चल उशीर राहिला, आपण स्वयंपाक आटपून घेऊ पटापट. मी कणिक चुरतो, तू भाजीचं कापकूप कर, मसाला काढून घे.
बरं ठीक आहे मग.
वरण भाताचा कुकर तर झालेला वाटते.
वरण भाताचा कुकर तर झालेला आहे, पण भाजीचं काय कापकूप करायचं आहे, कायची भाजी बनवता वहिनी काय माहीत?
माहीत नाही, जे आहे ते तू चालू तर कर, लसण गिसण शिरसाल तर कर.
बरं ठीक आहे. मोहिनी, ओ मोहिनी, काय नाही हिला 10-12 आवाज देत राहा लागते, निरा तोंड दुखते बापा माईला आवाज देऊ देऊ, पण येत नाही ते एक बार बी.
आता मला आवाज दिला का?
हो हो, तुलाच आवाज दिला, नाही तर मग का गाव लोकांना आवाज दिला का? तुलाच दिला ना.
बोला ना, काय म्हणून राहिला?
हो, मी काय म्हणून राहिली, समोरच्या अंगणामध्ये थोडंसं सळा गिळा काही चिपला तुला, काही रांगोळी मांगोळी काही काढली? हां, काढली का?
नाही आता.
कधी काढशील? पाहुणे येणार आहे आपल्या घरी. समोरच्या अंगणात रांगोळी गिंगोळी काढ. हां, एक बकेट पाणी तिथं भरून ठेव, ते लोक येतील तर पायगी धुतीन, पाटगीट ठेव. काय तुला का सरस सांगा लागेल का मला? तुले ना बापा सरस सांगा लागते, सरस सांगा लागते मला. तर डोकं पागल होते तुझ्या मागं लागू लागू.
समोरच्या अंगणामध्ये रांगोळी टाकायची आणि एक बकेटभर पाणी भरून ठेवायचं आणि पाट ठेवायचा आहे, बस एवढंच ना?
हो माय, एवढंच, एवढं तर कर, बस एवढंच ना म्हणते. अजून काय करतो मग?
नाही नाही, आता तुम्ही ना मला सांगितलं नव्हतं म्हणून मी ना केलं नव्हतं, मला काय माहीत होतं.
नाही नाही नाही, तुला काय माहीत होतं बाई ना, तुला तर काहीच माहीत नाही राहत. बरं ते सोड, हे घरातले माणसं कुठं आहे? कोणीच नाही आहे. प्रेम नाही आहे, जगदीश नाही आहे, जगदीशचे बाबा नाही आहे, कुठं गेले सारे?
आता प्रेमजी मार्केटमध्ये गेलेले आहे काहीतरी सामान आणायला, आणि मामाजी म्हणे की वावरातून येतो म्हणे एक बार, ते हरभराले पाणी गिनी दिलं का नाही दिलं, हां तर ते पाहतो म्हणे. आणि लगे जगदीशजी बहुतेक रूममध्ये फोनवर बोलत आहे.
काय माय, या पोराचं का बोलणं संपतच नाही बापा बायकोसोबत. काय यालेच बायको येऊ राहिली, लोकांचे लग्नच होत नाही. जरी पाहिलं तरी त्या फोनमध्ये घुसत राहते, तिच्यासंग बोलत राहते. आता लग्न सुरू आलं ना बापा, हां लग्नाची तारीख कळायला येऊ राहिले लोक, काय बापा या पोराचं यालेच नवाईची बायको करून देऊ राहिले ना. बस बापा, आजकालचा जमाना म्हणावून हात जोडा बापा, निरा फोन फोन फोनच चालू राहते याचे. आम्ही तर कधी आमच्या नवऱ्याला पाहिलं नव्हतं हो माझ्या लग्नाच्या पहिले. मी ना तर डायरेक्ट लग्नाच्या मांडोपातनी पाहिलं होतं म्हटलं तुझ्या सासऱ्याले. आणि आजकालचे तर बस बापा, बस बापा, जमानाच फोनचा आला आता. तू कोण उभी आहे इथं?
मला वाटलं मासूम बोलू राहिल्या का?
ओ my, तू एक काम कर ना बाई, तुनं बी एक डोकं खाल्लं माय, मायवाला लय लय डोकं खाल्लं बापा. जाय ना रांगोळी गिंगोळी काय तिथं पाण्याची बकेट गिकेट भरून ठेव. हां जाय ना. काय म्हणून राहिली, जगदीशला बी आवाज दे बरं. नाही राहू दे, तू आवाज द्यायला जाशील तर 10 घंटे लावशील. जाय, मी तुला काम सांगितलं तेच कर, मीच आवाज देतो त्याला.
त्या तुम्हीच आवाज द्या, तुमचा आवाज लय बुलंद आहे, बातच आवाज जाईन त्याले. हां येतील मग जगदीश भाऊजी लवकरच.
हो हो, लय बुलंद आवाज आहे माय, जाय तू एक काम कर.
हो हो आता माझं काम करते मी. रांगोळी कुठे ठेवल्या मग आता?
ओ my, हे घे, हे घे, मग बाजूला जाय ठेवलेली, घे घे. काय माय बाई मोहिनी, कशी बोलतो तू? ते बाहेरच्या अंगणामध्ये त्या पायऱ्या आहे, त्या पायऱ्याजवळ पाय ना माय, रांगोळी असेल ना तिथंच, तिथंच असते ना.
ठीक आहे आता.
काय रे बाप्पा, हे आयटम का मास नशिबात होतं लिहिलेलं, आता ते दुसरी तरी धडाची निघाली पाहिजे माय बाई. जगदीश, ए जगदीश, जगदीश, त्या पोराला आवाज नाही चालला. एक से बळकर एक नग भरलेले आहेत मा घरामध्ये, एक से बळकर एक नग. ए जगदीश.
काय आई, मला आवाज दिला का तुला? मला आवाज दिला?
हो ना रे बाप्पा, तुला असा आवाज दिला ना, तुला नाही दिला तर कोणाला आवाज दिला?
काय म्हणत आई?
काय करू राहिला होता तू त्या रूममध्ये, काय करत होता सांग मला.
काही नाही, काही नव्हतं करू राहिलो.
माहिती आहे मला काय करू राहिला होता. काय त्या फोनवरच लागेल राहतं का बाप्पा? हां, कधी पाहिलं तर कानाला फोन आहेच चिपकेल, कधी पाहिलं तर कानाला आहेच फोन चिपकेल. लग्न सुरू आलं ना बापा तू आता. हां, आता त्याच पोरी सांगतो लग्न उराला ना, किती बोलशील बाप्पा, किती बोलशील? तिच्याजवळ बी बरा टाईम आहे, खाली टाईम बोलाले.
नाही नाही, सांग ना काय म्हणून राहिली?
मी काय म्हणून राहिली, आता ते पाहुणे येतील म्हटलं, हां, तर त्याचा फोन घेऊन आला तर त्याला गाडी घेऊन घ्यायला जाशील म्हटलं बसस्टँडवर. तेच म्हणून राहिली बाप्पा तुला मी. तुझ्या बाप बी नाही आहे घरी आणि प्रेम बी नाही आहे घरी, तर त्याचा फोन घेऊन आला तर त्याला जाशील म्हटलं घ्यायले.
बरं ठीक आहे, नाही जाईन ना मी त्याला घ्यायला मग बस स्टँडवर.
तेच म्हणून राहिली मग मी. आता ते पाहुणे घेऊन आले तर त्याच्यासमोर फोनवर नको बोलशील म्हटलं.
नाही नाही, आता नाही बोली.
तेच म्हटलं मग मी ना. ते पा ते आले, तुझे बाबा बी आले.
मी काय म्हणतो वच्छला, आले का मग पाहुणे?
नाही बा, आले तर नाही.
फोन घेऊन आला होता का त्याचा?
नाही, त्याचा फोन घेऊन बी नव्हता आला.
बरं, मी काय म्हणतो, त्याला काही चिकन बिकन बनवायचं का मग?
नाही हो बापा, चिकन गिकन नाही, आता मार्गशीर्ष महिना चालू आहे. मी ना सांगितलं मोहिनीला पालक पनीरची भाजी बनव म्हटलं, पोळ्या बनव, वरण भात आणि सलाद. ते बाप्पा पाय त्या जेवणाहून मला आठवण आलं. मी काय म्हणत होती, जाय बरं जाय बरं लवकर जगदीश, जाय लवकर मार्केटमध्ये आणि रसगुल्ले घेऊन ये बा, त्या गोडमध्ये काहीतरी त्याला द्याले. हां, रसगुल्ले घेऊन ये जाय. बाप्पा मी तो भुललीच होती.
रसगुल्ले काय गुलाबजामुनच बनवा ना घरी, आहे ना पाकिट गुलाबजामुनचे?
बाप्पा आता गुलाबजामुन बनवायचा टाईम आहे का? ते काल रात्रीच बनवायला पाहिजे होते. मग तुम्हाला माहीत आहे ते मोहिनी कामाला किती हुशार आहे तुमची सून, तिला का बनवता येते गुलाबजामुन? ते मलाच बनवायला लावीन आणि मला आता काही सुचत नाही बाप्पा बनवणं, म्हणून म्हटलं मार्केटमधून रसगुल्लेच घेऊन या.
का नाही, दादा तर गेला होता मार्केटमध्ये, तेव्हा कोणी सांगितलं तू ना की रसगुल्ले आण का काही का काही?
अरे बाप्पा या घरात नाही माझा दिमाग पागल झाला ना रे. हां जगदीश, मी पुरी पागल झाली ना बाप्पा या घरात नाही, माझा दिमाग नाही चालत ना काही. मला तेव्हा आठवणच नाही आली. आता आता बाप्पानं म्हटलं कायची भाजी बनवायची, हे बनवायचं ते बनवायचं, तेव्हा मला खायचा विचार आला. मग मला समजलं की बाप्पा गोड तर काही बनवलंच नाही मोहिनीनं आणि ते बनवणार बी नाही, ते स्वयंपाकच बनवून घेईन तेच मोठी गोष्ट. म्हणून म्हटलं बाप्पा मार्केटातून गुलाबजामुन घेऊन ये. पैसे आहे का ताजोड देऊ का मी?
नाही नाही, आहे माझं पैसे गिशे आहे, मी आणतो मग, जातो मग.
नाही नाही नाही, तू राहू दे, तू राहू दे, तुम्ही जावं, तुम्ही जा आणि घेऊन या.
आता मी काय जाऊ आता? आताच मी वावरातून आलो, आता मी काय जाऊ? जाऊ दे ना तो त्याले, तो चालला तर.
अरे बाप्पा तुम्हाला कोणत्या भाषेत सांगू मी? तो जाईन, जर त्या लोकांचा फोन घेऊन आला तर त्याला बस स्टँडवर घ्यायला जाईन ना तो गाडीनं. तुम्हाला येते गाडी चालवता? हां, फोर व्हीलर येते का तुम्हाला चालवता? मला येत असेल तर मग त्याला पाठवा.
नाही नाही, पाहुणेही जाण्याचं आहे का?
मग नाही तर काय बाप्पा.
ठीक आहे ठीक आहे, मीच जातो मग. दे मग पैसे.
दे मग पैसे म्हणजे कोण तुमच्याजवळ पैसे नाही का? कालच दिले होते तुम्हाला पैसे मी ना.
काल काय दिले तुला? सामान आणायला दिले होते, मग चालते खतम पैसे.
बाप्पा तुम्हाला बस पैसे दिले ना तर तुम्ही वापस देतच नाही, उरले सुरलेले पैसे आपल्याजवळच ठेवून घेता.
तू तर खर्चाले पैसे देत नाही, मग आता उरले सुरलेले पैसेच ठेवतो जवळ.
पण लय आहे ना, लय आहे तुम्ही, जसं पैशात झाड आहे खरी. पैसे करता म्हटलं तुम्ही.
बाबा जाऊ दे, मी देतो तुम्हाला पैसे.
बाप्पा त्या बापाला कालच दिले तुम्ही ना पैसे, त्या बापानं वापस नाही दिले असतील त्या बापाजवळ उरलेले, राहू दे.
बाबा ते राहू द्या तुम्हाला खर्चाले, मी देतो पैसे. आणा तुम्ही रसगुल्ले जाऊ. नाही राहू दे ना, आहे ना माझं. नाही नाही राहू द्या, माहिती आहे मला, तेवढंच असेल तुमच्याजवळ. आई काही खर्चाला देत नाही तुम्हाला पैसे, मी देतो, तुम्ही रसगुल्ले आणून घ्या.
राहू देणार रे बाप्पा, नाही म्हणते त्या बाप तर.
जाऊ दे, आईचं ऐकू नका, थांबा मी तुम्हाला आणून देतो. चला माझ्यासोबत माझ्या रूममध्ये, तिथंच पैसे देतो तुम्हाला, तुम्ही रसगुल्ले आणायला चालले जा. बरं ठीक आहे.
चल माय बाई किचनमध्ये जाऊन पाहतो, स्वयंपाक झाला का नाही झाला, आणि अंगणात रांगोळी काढली का नाही काढली ना, पाहतो मी जाऊन काय केलं आणि काय नाही ते ना.